नाला पार करण्यासाठी आपल्याला रिस्क घ्यावी लागते. तर हा ऑफरोडिंग रस्ता तुम्ही बघू शकता. सो एवढा खतरनाक रस्ता आहे, जर पाय सटकला तर सरळ सरळ खाली जाऊ शकता.
निसर्गरम्य वातावरणात असणारं माझं गाव आणि त्या वातावरणाच्या आसपास असणारा हा एक बुरुंडी धबधबा प्रेक्षकांच्या खूप प्रचलित आहे. तर तो आपण आज एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
यो रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
सो हे एव्हरीवन, तर दुपारचे 1 वाजलेत आणि मस्त आहे मी माझ्या गावाला. तर आत्ता जाणार आहे म्हणजे एकदम आंघोळ करायला. एकदम waterfall आमच्या गावाच्या शेजारी म्हणजे 3-4 किलोमीटर असणारा एक waterfall आहे, बुरुंडी waterfall. तर आम्ही तिथे जाणार आहे. तर व्हिडिओ कसा असणार आहे, तर भारीच असणार आहे, तर शेवटपर्यंत नक्की बघा.
सो फायनली आत्ता घनशेतमध्ये आणि इथे दुकानामध्ये आम्ही थांबलो आहे. हे काही कुरमुरे वगैरे घेऊन राहिले खाण्यासाठी. तर जाऊयात, बाय बाय.
सो हे एव्हरीवन, तर सध्या आहे पिंपळवटी या गावात, म्हणजे शाळेजवळ आहे. तर ही समोर आहे ती पिंपळवटीची शाळा आहे. आम्ही या साईडनी असे आलो आणि इथं या गाड्या लावलेल्या आहेत आमच्या 2 गाड्या. आणि या साईडनी म्हणजे ह्या बुरुंडीचा व्ह्यू इतका जबरदस्त दिसतो, म्हणून आम्ही या साईडनी चाललो आहे. तर शेवखंडी साईडनी पण हा रस्ता आहे, पण आम्हाला इकडचा व्ह्यू बघायचा होता म्हणून आम्ही या साईडला आलो आहे. तर आत्ता मस्त चाललो आहे. हा जायला रस्ता आहे, म्हणजे इकडून मोठा रस्ता आहे, पण आम्ही गाड्या सध्या इथेच लावल्यात आणि आत्ता चाललो आहे. पुढे रस्ता कसा आहे आणि कसा नाही म्हणून आम्ही गाड्या वरती लावली. सो कुरकुरेवाले बॉस माळी घेऊन चाललाय डायरेक्ट. सो आमच्या परिसरात लँडस्केप खूप भारी आहे, म्हणजे आम्ही त्याच भागात राहतो, तर इतका खतरनाक व्ह्यू राहतो ना, तर तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितलेच असणार. तर सध्याचा हा पण व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, खूप मजा येणार आहे. कारण थोड्याच वेळावर म्हणजे थोड्याच वेळानंतर आम्ही आता बुरुंडी waterfall ला जाणार आहे. तर आणि त्यासोबत हे लँडस्केप बघू शकता आणि नेचर इतकं खतरनाक झालं आहे, जबरदस्त. मी धबधब्यापाशी पोचलो आहे, तर थोड्याच वेळानंतर तुम्हाला धावतो. म्हणजे हा व्ह्यू आहे, या व्ह्यूच्या खाली आहे, तर जरा झाडामुळे दिसत नाही. तर चला जाऊया. आणि हा इथे खाली जायचं. चला चला. सो एवढा खतरनाक रस्ता आहे, जर पाय सटकला तर सरळ सरळ खाली जाऊ शकता. तर येताना खूप सावधानतेने या. आणि पार्टीवाले लोक तर बिलकुल म्हणजे येऊच नका, कारण खूप मस्ती करायची असेल तर या ठिकाणी येऊ नका, कारण लय खतरनाक आहे हे ठिकाण. तर अजून लय खाली जायचं आहे, इकडनं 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 असे असे आणि नंतर तिथं जायचं आपल्याला. तर खूप उतरतानाच हाल हो राहिले, तर चढताना कसं होणार, लय लय डेंजर होणार आहे.
भिजलेले रूप सजलेले,
सो फायनली गाईज, तर आपण इतक्या इतक्या बेस्ट ठिकाणी आपण पोहोचलोय. तर समोर व्ह्यू बघता इतकं भारी वाटतंय ना. तर समोर बघू शकता तिकडे फॉल्स इतका भारी येऊ राहिला, म्हणजे धुका येऊ राहिला पाण्याचं, हे पाण्याचे थेंब उडतात आणि इकडे येऊ राहिलंय. वा, लय मजा येते.
यो रिमझिम झिलमिल पाऊस थारा तन मन फुलवून
आणि याला आणलंय, हा आजेरी माणूस आहे, तर याला घेऊन नाही आपण जाणार. आणि इकडे राज, इकडे आपण त्याला पण घेऊन नाही जाणार. इकडे आहे जालिंदर हा. आणि तिकडे आमचे दोन कॅन्डिडेट मस्त आंघोळ करू राहिले, तर बघू शकता. सो फायनल गाईज, तर आता मस्त आंघोळीला जाणार आहे. तर मोबाईल काय घेऊन नाही जाऊ शकत, कारण खूप पाऊस आहे आणि आपला मोबाईल वॉटरप्रूफ नाही. तर आता जातोय मस्त इकडे या ठिकाणी व्ह्यू आहे, तर बघू शकता भारी व्ह्यू आहे बेटात.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जातो. सहवास तुझा मधुमास फुलांचा गंध सुखाचा हाती.
हा धुंददार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले परतुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले परतुनी आले रंग प्रीतीचे.
सो गाईज, तर खूपच मजा येते, कारण मध्ये मोबाईल नाही घेऊ जाऊ शकत. आम्ही त्या साईडला गेलो होतो, तर खूप दमल्यासारखं वाटतंय. आणि आता मस्त सिनेमॅटिक घेऊ, तुम्ही बघाच.
सुनता नहीं मैं ज्यादा बोले जो जहां मेरे दिल में बड़ी है शांति। मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर, जनता नहीं ये मानती। बुरी नजर वाले तेरा भी हो भला रे, तू मेरे साथ गा ले जरा। मैं जिंदगी की विंडो सीट पे चला हूँ दिल की मस्त बीट पे, ये धड़कने हैं रिपीट पे। मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर।
पीला सनफ्लावर है ब्लू आसमां, हर चिड़िया मुझे है जानती। वेला मैं बैठा गिन रहा हूँ हिचकियां, फूल पत्तियां ये धूप छानती। थोड़ा गुनगुना लो चाहे बेसुरा ही गा लो, मुस्कुराना फ्री है यहाँ। मैं जिंदगी की विंडो सीट पे चला हूँ दिल की मस्त बीट पे, ये धड़कने हैं रिपीट।
सो खूपच मजा आली. डोळे बघू शकता, लय डेंजर आहे, लाल लाल. जास्त आंघोळ नाही करत, कारण डोळे लाल पडतात आणि खूप कसं तरी होतंय. तर सगळ्यांनी आता विश्रांती घेऊ राहिले, कारण आत्ता स्टॉप करतोय आंघोळ करणं. आणि मस्त आता थोडं काहीतरी खाऊ आणि मस्त बसू. तर बघाच.
मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर।
सो गाईज, तर आता खूप मजा आली खूप. आता थोडी भूक लागली म्हणून आम्ही थोड्या कुरकुरे आणल्यात. तर ह्या कुरकुऱ्या दुकानामधून घेऊन आलोय. तर ह्या कुरकुऱ्या खाणार आणि ह्या कचरा आहे आम्ही तो बॅगेत घेऊन जाणार आहे. तर आपण पर्यटन स्थळी ते कचरा करू नये. हां, तर आम्ही आता मस्त खाणार आहे थोडा नाश्ता. आणि हे आम्ही इकडे त्याचे तिकडे बघू शकता, काय रे कौदर, हां तर कौदरीचे पानं हे घेऊन आलोय, तर बघू शकता.
व्हिडिओ दाखवायला
सो फायनली गाईज, तर आता या एक कचरा आहे ना, आम्ही बॅगेमध्ये भरून घेतो.
ते आठ पॅन्ट घे.
हा ठेव आपला ट्रायपॉड वगैरे बॅगेमध्ये आणि चलो. तर आता मस्त निघणार आहे. सो फायनल गाईज, तर खूप रिस्की आहे, तुम्ही कधी आलेच तर जरा रिस्क घेऊ नका, कारण खूप जीव धोक्यात घालावा लागतो. तर बघू शकता थोडासा नाला पार करण्यासाठी आपल्याला रिस्क घ्यावी लागते, तर आम्ही घेतली, तुम्ही घेऊ नका. सो आता नदी पार करून निघालोय आणि आता आमच्या परतीच्या तयारीला लागलोय. तर हा ऑफरोडिंग रस्ता तुम्ही बघू शकता, एवढा डोंगर चढायचा आहे, म्हणजे खूप खूप हाल होणार आहेत. सो गाईज, तर हे तुम्हाला दिसत असेल, हे एक वनस्पती आहे, म्हणजे याला म्हणतात ढेडोर. म्हणजे एक ढेडोर हा असा असतो, एखाद्याच्या इन्फेक्शन म्हणजे पुळी झालेली असेल तर त्याच्या म्हणजे हा डिरा राहतो, हा मोडून असा जरा काही याचं चिक असं पोळीच्या गोल गोल लावायचं, ते लावलं की एकदम पोळी नष्ट होऊन जाते. तर ही वनस्पती आहे म्हणजे हा ढेडोर. तर या परिसरात तुम्हाला बघायला भेटेल. आणि या ठिकाणी आले तर तुम्हाला नेटवर्क म्हणजे कोणत्याच सिम कार्डला नेटवर्क भेटणार नाही, कारण या पूर्ण दरीत असतं हा बुरुंडी waterfall, त्याच्यामुळं तुम्हाला काय नेटवर्क काय बघायला भेटणार नाही. तर येताना आले तर आम्ही पिंपळवाटी साईडने आलो आणि सीधा खाली गेलो. तर म्हणजे रस्ता चांगल्यापैकी आहे, म्हणजे वाट पायवाट आहे. तर आम्ही आलो, पण उतरायला काय वाटत नाही, चढायला खूप थकून जातो.
तर पूर्ण घाम निघलाय. धबधब्यावरती आंघोळ करून पूर्ण कूल कूल वाटत होतं, आता चढून गरम वाटतं डायरेक्ट. तर चला निघतोय आता घरी. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.
मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर, जनता नहीं ये मानती। बुरी नजर वाले तेरा भी हो भला रे, तू मेरे साथ गा ले जरा। मैं जिंदगी की विंडो सीट पे चला हूँ दिल की मस्त बीट पे, ये धड़कने हैं रिपीट पे।
मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर। पीला सनफ्लावर है ब्लू आसमां, हर चिड़िया मुझे है जानती। वेला मैं बैठा गिन रहा हूँ हिचकियाँ, फूल पत्तियाँ ये धूप छानती। थोड़ा गुनगुना लो चाहे बेसुरा ही गा लो, मुस्कुराना फ्री है यहाँ। मैं जिंदगी की विंडो सीट पे चला हूँ दिल की मस्त बीट पे, ये धड़कने हैं रिपीट पे। मेरा बस चले तो रोज संडे हो यहाँ पर।